महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री जय पाटील, बारामती नगर परिषद माजी उपनगराध्यक्ष व अध्यक्ष, बारामती शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांना सहासष्टाव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बिरजू भाऊसाहेब मांढरे, माजी उपनगराध्यक्ष, बारामती नगर परिषद. महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अनेकांत एज्युकेशन सोसायटी बारामती, अध्यक्ष जवाहर शहा वाघोलीकर, सचिव मिलिंद शहा वाघोलीकर, खजिनदार विकास शहा लेंगरेकर. महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shri Chaitanya test tube baby centre व परिवार. आमची शाखा बारामती, सातारा, अहिल्यानगर. डॉक्टर आशिष जळक. महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बारामती कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती विश्वास तानाजी आटोळे, उपसभापती रामचंद्र शामराव खलाटे, सचिव अरविंद संपतराव जगताप व सर्व कर्मचारी वृंद.
महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक
शुभेच्छुक बारामती तालुका सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित बारामती. Chairman Shri Sanjayji Kokare, vice chairman Dattatray Wawge, व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर योगेश राणे, सर्व संचालक मंडळ, सर्व सभासद व कामगार वृंद.
महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Builder Association of India Baramati, chairman Sahil Khatri, vice chairman Subhash Dhiman, secretary Adesh Vaduskar, खजिनदार दत्ता रणवरे, सेक्रेटरी जितेंद्र जाधव, गव्हर्नर कौन्सिलिंग सदस्य शामराव राऊत, एक्झिट कमिटी सदस्य किशोर मेहता, अशफाक सय्यद, उद्धव गावडे, चंद्रकांत शिंगाडे, राजेंद्र खराडे, सुनील देशमुख, सुशील घाडगे, मनोज पोतेकर, सुभाष जांभूळकर, विक्रांत तांबे, अविनाश लगड, अविनाश सूर्यवंशी, नितेश शहा व सर्व बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया सदस्य. महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक S P Saraf, Baneshwar complex, Nira Baramati road, Malegaon Budruk. Maharashtra राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री उद्धव गावडे, संचालक, बारामती सहकारी बँक, माजी अध्यक्ष, बारामती बिल्डर असोसिएशन. महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अभिजित जाधव, माजी उपनगराध्यक्ष, बारामती नगर परिषद.
महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वसंतराव उर्फ बाळासाहेब बाबूराव तावरे, विश्वस्त शिवनगर विद्याप्रसारक मंडळ व माजी उपसरपंच, माळेगाव बुद्रुक, माळेगाव. महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक
धनंजय जामदार, अध्यक्ष, बारामती इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट असोसिएशन यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अजित भाई बागवान, माजी नगरसेवक, बारामती नगर परिषद. माननीय सौ बेबी मेरियम अजित बागवान, माजी नगरसेवक, बारामती नगर परिषद. माननीय अमजद अजित बागवान, माजी नगरसेवक. माननीय फिरोज अजित बागवान, अध्यक्ष, यादगार फाउंडेशन. महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बारामती तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व समस्त बारामतीकर नागरिक. महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रणिता मनोज खोमने, व्हाईस चेअरमन, सोमेश्वर साखर कारखाना लिमिटेड. महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शब्बीर इद्रिस बारामतीवाला, अली असगरीज बारामतीवाला.
महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विक्रांत विश्वासराव तांबे, माजी नगरसेवक व माजी बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया अध्यक्ष. महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर प्रीती जगताप, डॉक्टर ओम जगताप. महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक
युवराज काळे, उमराज काळे, सुजल काळे, निखिल जाधव, अक्षय पवार, अरविंद वाघमोडे, सुशांत काळे, शाहू काळे, पुष्पराज काळे, पूर्णानंद काळे, यश काळे, सत्यजित मोहिते, यथार्थ काळे, कृष्णा शिंदे, रामभाऊ कालगावकर, बाळासाहेब खरात, नाना बोराटे, जमीर शेख, किशोर सूर्यवंशी, नागेश कासार, सचिन अंधारे, मंगल पवार, बाबजी पवार, बंडा शितोळे, अमर गाढवे.
महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
President Doctor Pradeep Khalate, Secretary Doctor Neelam Kumar Shirkande, Treasurer Doctor Prashant Mane, Finance Secretary Doctor Sujit Adsul.